बेकायदेशीर वाळू उपसा रोखण्यासाठी धाडसी कारवाई. श्रीगोंदा शिरूर संयुक्त पथकाची मोठी मोहीम यशस्वी. जिल्ह्यातील नदीकाठावर वाढत चाललेल्या बेकायदेशीर वाळू उपशावर अंकुश ठेवण्यासाठी आज श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर व शिरूर जिल्हा पुणे या संयुक्त पथकाने संयुक्त धाडीची प्रभावी कारवाई केली. माठ तालुका श्रीगोंदा व शिंदोडी तालुका शिरूर गावच्या नदीवरील शिवेवरील हद्दीत ही मोहीम पार पडली. कारवाई दरम्यान वाळू उपशासाठी वापरल्या जाणाऱ्या सहा फायबर बोटी आणि सात सक्शन बोटी अशा एकूण तेरा बोटी नष्ट करण्यात आल्या. या मोहिमेत श्रीगोंदा येथील दोन मंडळ अधिकारी, बारा तलाठी तसेच कोतवाल यांनी सक्रिय सहभाग नोंदवून कारवाई यशस्वी केली. स्थानिक प्रशासनाच्या या कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. बेकायदेशीर वाळू उपशामुळे नदीकाठ क्षरण, भूजल पातळी घटणे, पूर जोखीम वाढणे यासारख्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत. यामुळे या कारवाईने पर्यावरण संरक्षण आणि कायद्याची अंमलबजावणी या दोन्ही बाबतीत सकारात्मक संदेश दिला आहे. श्रीगोंदा तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार बेकायदेशीर वाळू माफियांवर कडक कारवाई सुरूच राहील. नियमभंग करणाऱ्यांना कुठलीही अभय नाही. Mahasatta News.